महाडिक गोकुळच्या राजकारणात पुन्हा ऍक्टिव्ह, आप्पा गाठणार का गोकुळच्या विजयाचा टप्पा? गेल्या काही दिवसापासून गोकुळच्या राजकारणाला अध्यक्षपदाची उकळी मिळाली होती. अध्यक्षपदावरून अनेक घडामोडी कोल्हापूरच्या राजकारणात घडल्या. गोकुळच्या निवडणुकीला काही महिने शिल्लक राहिले असतानाच आता एकेकाळी गोकुळ दूध संघावर वर्चस्व असलेले महादेवराव महाडिक पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेत. समविचारी लोकांना सोबत घेऊन गोकुळची निवडणूक लढवणार असल्याचं सांगत त्यांनी रणशिंग फुंकलाय. सत्तारूढ गटाच्या नेत्यांनी चार वर्षात जवळपास पंधराशे दूध संस्था नव्याने वाढवल्या. एवढ्या दूध संस्था वाढल्या पण प्रत्यक्षात दूध संकलनात वाढ झालेली नाही. उलट पर जिल्ह्यातून पर राज्यातून दूध घ्यावं लागतं. हीच का गोकुळची प्रगती असा सवाल करत आजही परराज्यातून जिल्ह्यातून किमान पाच ते साडेपाच लाख लिटर दूध संकलन केलं जातं. नवी दूध संस्था काढायची म्हटल्यास त्या संस्थेचे रोज किमान पन्नास लिटर दूध संकलन असावं लागतं. हा नियम असल्याचं सांगत महाडिक यांनी सत्ताधारी गटावर निशाणा साधला. खरं तर गोकुळवर एकेकाळी महादेवराव महाडिक यांचं वर्चस्व होतं. मात्र दोन हजार एकवीस मध्ये मुश्रीफ बंटी या जोडीनं या वर्चस्वाला सुरुंग लावत गोकुळमध्ये सत्ता मिळवली. मात्र यातून सावरत गोकुळ पुन्हा हातात घेण्यासाठी आप्पा आता मैदानात उतरलेत. मात्र महाडिक हे विजयाचा टप्पा गाठण्यात यशस्वी होतील का हे पाहणं निश्चितच औत्सुक्याचं ठरेल. एका बाजूला मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील हे कोल्हापूरच्या सहकाराच्या राजकारणात एकत्र आहेत. गोकुळचे अध्यक्षपद मंत्री मुश्रीफ यांच्या मुलाकडं तर जिल्हा बँकेच्या चाव्या स्वतःकडे आहेत. मात्र राज्यात महायुती सरकार असल्यानं आगामी गोकुळच्या निवडणुकीत मुश्रीफ यांची भूमिका फार महत्त्वाची असणार आहे. महायुतीच्या बड्या नेत्यांनी आतापासूनच गोकुळच्या राजकारणात हस्तक्षेप करण्यास सुरुवात केली. हसन मुश्रीफ यांची कोंडी करून सतेज पाटील यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्नही होतोय. त्यात अध्यक्षपदावरून गेल्या काही दिवसापासून झालेलं राजकारण या सर्वांचा परिणाम गोकुळच्या निवडणुकीवर होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. अशातच आता गप्प असलेले आप्पा पुन्हा सक्रिय झाल्यानं गोकुळची निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.